आणि तिकडे हिंगोली विधानसभेचे विद्यमान भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांना राग अनावर झालाय. हिंगोली विधानसभेचे भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांना राग अनावर झालाय. भानखेडा गावातला प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती गावकऱ्यांनी त्यांच्याकडे केली होती. आम्ही वीस वर्ष झालं गोट्या खेळायलो का असं म्हणत आमदार महोदय चांगलेच गावकऱ्यांवर संतापलेले पाहायला मिळाले. हिंगोली विधानसभेमध्ये सध्या विद्यमान भाजपा आमदार तानाजी मुटकुळे जनसंवाद यात्रेदरम्यान गावकऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत, त्यांचे प्रश्न समजून घेत आहेत. पण गावातल्या नागरिकांनी प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती त्यांच्याकडे केली होती. पण या यात्रेदरम्यान आमदार महोदय चांगले संतापलेले पाहायला मिळाले. आम्ही वीस वर्ष झालं काय गोट्या खेळायलो का असं म्हणत आमदार तानाजी मुटकुळे हे चांगलेच संतापलेले पाहायला मिळाले. भानखेडा गावातला प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती विद्यमान भाजपा आमदारांकडे गावकऱ्यांनी केली होती. पण आमदार महोदय मात्र आम्ही वीस वर्ष झालं काय गोट्या खेळायलो काय असं म्हणत गावकऱ्यांवर चांगलेच संतापलेले पाहायला मिळाले. हिंगोली विधानसभेचे विद्यमान भाजपा आमदार आहेत तानाजी मुटकुळे.
कोर्ट मॅटर मध्ये आमदार कोणी वकील चांगला देऊ त्याच्यात लक्ष घाला, एवढंच आमचं
आमच्या मंदिरावर शब्द सर, आमच्या आमच्या कुलदेवताच्या वट्यावर देतो सर.
अहो देणार देणार पुढची माहिती ऐका ना, ते सांगायला ते बसा.
नाही, कोर्ट मॅटर झालेले आम्हाला
आणि खरं तर पाहिलं तर आपल्या गावामध्ये मी तरी म्हणतो, माझ्या मनाने सांगतो की दहा लाखाचा फंड कमी द्यावा, पण एक प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे ते आपल्या गावात सुरू करा पाहिजे. आमच्या या तुम्ही गावभेटी आमच्या गावामध्ये मला तरी वाटते तुम्ही तीनदा घेतल्या तर, आणि तीनदा पण तुम्ही आश्वासनं दिली की तुम्ही असे म्हणले होते की मी तुमचा कार्यक्रम, तुमच्या दवाखान्याचं जे काम आहे ते पोलीस बंदोबस्तामध्ये करून घेईन. आहे तिथं पन्नास लोक आहेत, पण दोघा तिघांतरी म्हणा पाहिजे. आम्ही केंद्र असो, आमचे काका बापू असो, नानबा मोरे असो, बरेच जण सरपंच बी असो, खरोखर ती एक गरज आहे आमच्या
अर्ध बांधकाम झालेलं आहे.
हो सर, तुम्ही म्हणले होते आम्हाला.
मी सुरू केलं का ते?
हे बघा सर, तुम्ही म्हणले होते आम्हाला
मी काय म्हणलो? अरे म्हणलो म्हणजे मी आलो, अधिकारी घेऊन आलो तिथं.
शेवट तुम्ही लोकप्रिय आमदार सर, काही विषय का सर?
अहो, बोलू नका.
केंद्रामध्ये बी म्हणाल सर.
रुपयाला तिथं अधिकारी घेऊन आलो.
नाही सर, मी तुम्हाला चुकीचं काही बोलू नाही सर, पण माझ्या ऐकून घ्या सर.
ऐका ऐका, एक माझ्याकडे माझ्या माझ्याशी ऐका ना.
मी सर तुम्हाला काही आलो तो काही बोलू नाही सर.
हा.
होत असलं तर पहा, तुमचे दहा वर्ष झाले, अजून तुमचे दहा वर्ष लागतो म्हणून आमची तुम्ही प्रार्थना आहे. बाकी काय नाही, एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवितो.
साहेब, ते कोर्ट मॅटर आहे, त्याच्यात सध्या हस्तक्षेप कोणत्या करू शकत नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण कोर्ट मॅटर वकील एक चांगला उचललं तेवढंच फक्त लक्ष घाला, ते कोर्ट मॅटर आहे नाही तुमच्या हातात नाही.
माझ्या हातात आहे? नाही, माझ्या हातात आहे का ते?
आम्ही मान्य करतो ना.
काही सांगाच ना.
जाऊ दे, असं देत सर.
मला काय सांगायचं, पण कोर्ट मॅटर झालेले आहे.
अहो, बोलताना माहिती घ्या आधी, मग बोला.
ते कोर्ट मॅटर आहे, पण त्याच्यामध्ये
काही बोलू नका. दहा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, का गोळ्या खेळालो का मी?
नाही सर, तुम्ही दहा वर्ष आम्ही मतदान केले सर.
विचारा नाही बाबा, विचार माहिती दे.
हो, ते
मग आधी माहिती घ्या, मग बोला.
कोर्ट मॅटर मध्ये आमदार कोणी वकील चांगला देऊ त्याच्यात लक्ष घाला, एवढंच आमचं म्हणणं
बसा खाली, बसा खाली.
आमच्या मंदिरावर शब्द सर, आमच्या आमच्या कुलदेवताच्या वट्यावर देतो सर.
अहो, देणार देणार पुढची माहिती ऐका ना, ते सांगायला ते.
नाही.